नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आहे 27 ऑगस्ट 2024. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण 16 ऑगस्टच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र 27 ऑगस्टला निर्माण होण्याची शक्यता आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. बघा, आज पुढील 24 तासात बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र डेव्हलप होण्याची शक्यता आहे आणि पुढील 30, 31, 1, 2, 3, 4, 5 तारखेला जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बघा, हा पाऊस बघा कुठे कुठे पडणार आहे. विदर्भाच्या पूर्व विदर्भाला 30 तारीख आणि 31 तारखेला पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अमरावती या भागांना 30 व 31 तारखेला पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. तसेच 1 तारखेला या संपूर्ण भागाला व अकोला, बुलढाणा, अमरावती, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागांना 1 तारखेला पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्रात 2 तारखेला जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस, पश्चिम महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि बाकीच्या उर्वरित महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्रालाच मध्यम स्वरूपाचा पाऊस व हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता, काही ठिकाणी मोजक्या ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. कोकणातही जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. उत्तर महाराष्ट्रातही जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. छत्रपती संभाजीनगरचा वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, पैठण, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री, कन्नड या भागांनाही काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता पुढील 1, 2, 3, 4, 5 तारखेला राहण्याची शक्यता आहे. बघा, सध्याच्या कंडिशनलाही हलक्या स्वरूपाचा पाऊस आज 27 तारखेला काही ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. तसेच 28 तारखेनंतर 29, 30 तारखेलाही काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. कारण की सध्याच्या कंडिशनला संपूर्ण कोकणात मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस चालू आहे. उत्तर महाराष्ट्रातही नाशिकच्या पूर्व भागांना उघडीप राहील व पश्चिम भागाला मध्यम स्वरूपाचा, हलक्या स्वरूपाचा, रिमझिम स्वरूपाचा पाऊस चालू राहण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरचाही पश्चिम भागाला पाऊस चालू राहण्याची शक्यता 30 तारखेपर्यंत आहे. त्यानंतर 31 तारखेला, 30-31 तारखेला काही 1 तारखेला थोडी उघडीप मिळण्याची शक्यता उत्तर महाराष्ट्राला आहे. बाकी उत्तर महाराष्ट्राला पुन्हा 2 तारखेपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.
पश्चिम महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. मराठवाडा, पश्चिम विदर्भ व उत्तर महाराष्ट्रात जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. त्यानंतर पुन्हा एक कमी दाबाचे क्षेत्र 10 ऑगस्टला तयार होण्याची शक्यता आहे आणि पुन्हा महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. सध्याच्या कंडिशनला सूर्यदर्शन होणार आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सरीही येतील. शेतात काम करत असताना सध्याच्या कंडिशनला आपण बाजरी सोंगण्याचा सीझन आहे, तर बाजरी सकाळी सोंगायला लागल्याच्या नंतर संध्याकाळी कणसं एका ठिकाणी गोळा करून झाकून ठेवावे, जेणेकरून ते ओले होणार नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. कारण की हलक्या स्वरूपाचा पाऊस कोकणात जोरदार स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस चालू असल्यामुळे तिकडून काही प्रमाणात बाष्प मराठवाड्याच्या दिशेने, उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे आणि काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा काय पाऊस, रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजे आजपासून सूर्यदर्शनही राहील, आभाळही अधूनमधून येईल आणि हलकी सरीही काही ठिकाणी पडण्याची शक्यता राहील, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. माझं नाव रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा, ज्यांना कोणाला हवामानाविषयी अंदाज पाहिजे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व इतरांनाही व्हिडिओ पाठवा, जेणेकरून सर्व.